महिलांचा महिलांना फार मोठा मान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महिलांवर अत्याचार झालेल्यांना कडक कारवाई केली जात होती आणि आज आपल्याला महाराज आठवण येतात, कारण सध्या आपल्या आपल्याला असं ऐकू येतंय आणि आपण असं पाहत पण आहोत व्हिडिओवरती की आपल्या महिलांवरती फार मोठा अत्याचार होतोय, लैंगिक शोषण होत आहे आणि त्याच्याच विरोधात ही एक आपली छोटीशी ताई आपल्या सर्व समस्त महिलांसाठी हे पथक घेऊन उभी आहे. आणि नुसतं नुसतं टाळ्यांनी नाही तर खरोखर प्रत्येकाने सुद्धा या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. साहेब, आम्हाला एक वेळ एक वेळ लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, परंतु सुरक्षा महिला योजना असायला हवंय. याबद्दलच हे बॅनर घेऊन ती सर्वांना संदेश देते आणि खरोखरच आपले हे जे सण आहेत, उत्सव आहेत, या उत्सवातून सुद्धा आपण सर्व महिलांचा आदर करण्याचा आपण एक संदेश देत आहोत. त्यासाठी सर्व दहीहंडी पथकाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे मी आभार मानते. आणि ही गोष्ट खरं दुर्दैवाची गोष्ट आहे की महिलांवरती अन्याय होतोय. या सर्व ब- बंधूंना, माझ्या मुलांसारख्या सगळ्या मुलांना, भावांना, वडिलांना, सगळ्यांना विनंती की महिलांचा मान राखा. आम्ही जेव्हा बाहेर पडू तेव्हा तुमच्या आया बहिणी जशा आहेत तशाच आम्हीही कोणाच्या तरी आया बहिणी आहोत. आमच्याकडे त्याच दृष्टीने पाहावं, तोच मान मिळावा. नको आम्हाला डोक्यावरती तुरा, नको आम्हाला डोक्यावरती तुरा, फक्त मानाने एक नजर बघा, हीच आमची अपेक्षा आहे सर्व पुरुषांकडे, सर्व भावांकडे, सर्व बंधूंकडे. जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी आपल्या डहाणू युवा गोविंदा पथकाने अत्यंत चांगल्या प्रकारचा संदेश या ठिकाणी तमाम जनतेला दिलेले आहेत. काळाची गरज आहे. या अगोदर देखील एक संदेश दिला होता, हे भावा तू तुझ्या आल्या साहेब आले, तुझ्या बहिणीसाठी वाघ म्हणून लढणार नाहीस का? आणि आता सुद्धा एक चांगल्या प्रकारचा संदेश आपल्या या ठिकाणी मानसी नावाची एक जिम्नॅस्टिक खेळाडू, माझ्या माहितीप्रमाणे ती आतापर्यंत नॅ-, नॅशनल लेवल राष्ट्रीय खेळाडू आहेत, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. मानसी ही जिम्नॅस्टिक मधील एक अत्यंत चांगल्या प्रकारची रा-, राष्ट्रीय खेळाडू आहे.
आज या ठिकाणी दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे लाडके माननीय आमदार, महाविकास आघाडीचे आपले सर्वांचे लाडके नेते विनोद निकोले साहेब जवळजवळ चार वाजेपासून या ठिकाणी ते उभे आहेत आणि डहाणूच्या तमाम गोविंदा पथकांचं ते मनोबल वाढवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना साहेबांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी दोनच मिनिटं फक्त, यानंतर तुम्हीच दहीहंडी फोडायची आहे. साहेब साहेब शुभेच्छा, साहेब शुभेच्छा देतात. एकच मिनिट साहेब शुभेच्छा द्या. थांबा एकच मिनिट फक्त, साहेब शुभेच्छा दिल्यानंतर रेडी करायचं. एक मिनिट जरा एका
डहाणू सागर नाका येथे
सावधान स्थितीमध्ये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्यातर्फे आयोजित कार्यक्रम दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यासाठी इथे आपण तमाम डहाणू तालुक्यातील तमाम जनतेचे सर्व इथे उपस्थित आहोत. आपण सर्वांना दहीहंडीच्या खूप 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 शुभेच्छा. खरं म्हणजे आज इथे अनेक हे जे गोविंदा पथक आहेत यांनी सात सात स्तर लावून आपलं कौशल्य दाखवलेलं आहे. खरं म्हणजे ही तारेवरची कसरत आहे. हे सात थर लावणे म्हणजे साधारणतः मला वाटतं दोन तीन महिन्यापासून तुम्ही सराव करत असाल. खूप आपण मेहनत घेतलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जे सर्व खेळ खेळले जातात त्याच्यामध्ये गडी बाद करण्यासाठी आपण खेळ खेळले जातात, आउट करण्यासाठी खेळ खेळले जातात. परंतु इथे जे आपण सात जे स्तर लावतो हे आपण एकमेकाला सहकार्य करून वरती सातव्या स्तरावर आपण आपल्या एका व्यक्तीला पुढे करतो. इथे पाय खेचण्याचा आपला हा खेळ नसतो. ह्याच्यातून आपण सर्व ह्याच्यातून सर्व आपल्या ग्रामीण भागामध्ये शेती हा मुख्य व्यवसाय आहे. किनारपट्टीवर गेलो तर मत्स्य व्यवसाय हा मुख्य व्यवसाय आहे. आपण सर्व मेहनत करत असतो, सर्व कष्ट करत असतो, परंतु पावसाळ्यानंतर हे जे काही सण आपले सुरू होतात त्यावेळेस सबंध नागरिक आपण एकत्र येतो, सर्व आपले मतभेद विसरून आपण एकत्र येतो आणि हे जे काही सण असतात ते आपण एकत्रितपणे साजरे करतो.
खूप चांगल्या पद्धतीने इथे नियोजन आयोजन हे केलेलं आहे आणि नक्कीच आज जी काय इथे गोविंद पथकांची जी काय संख्या असेल पुढच्या वेळेस ती संख्या दुप्पट व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि नक्कीच आमच्या सर्वांचं स्टेजवर असलेले सर्व सन्माननीय सर्व नेते, महाविकास आघाडीचे नेते, आता सर्वांची नावं घेत नाही, आपण ओळखतो, ओळख झालेली आहे, तर आमच्या सर्वांचं सहकार्य हे आपल्याला राहील एवढंच बोलून पुन्हा तुम्हाला दहीहंडीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर जिल्हा प्रमुख, एकच मिनिट, फक्त एकच मिनिट बोलते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. हर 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 हर.
महादेव. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.